श्रीकृष्णाचा आणि यदुवंशाचा अंत कसा झाला? श्रीकृष्णाच्या यदुकुळाचा नाश कसा झाला याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आणलेली आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. महाभारत कौरव आणि पांडवांच्या युद्धात प्रचंड जीवितहानी झाली. या युद्धात 100 कौरव बंधूंचा अंत झाला, तर पांडवांव्यतिरिक्त त्यांच्याही मुलाबाळांचा अंत झाला. महाभारतातील युद्धात अत्यंत रक्तसंहार झाला. युद्धाच्या समाप्तीनंतर युधिष्ठिर याचा इंद्रप्रस्थच्या सिंहासनावर राज्याभिषेक झाला. त्याप्रसंगी श्रीकृष्णाची पण उपस्थिती होती. श्रीकृष्णाने गांधारीचे सांत्वन करण्यासाठी ते गांधारीला भेटायला गेले. गांधारीला आपल्या 100 पुत्रांच्या मृत्यूमुळे प्रचंड शोक झाला होता. श्रीकृष्ण जेव्हा तिच्याजवळ गेले तेव्हा तिने युद्धाला जबाबदार श्रीकृष्णाला ठेवले आणि तिने श्रीकृष्णाला शाप दिला की तिच्या पुत्रांचा नाश भावाभावातील लढाईमध्ये झाला तसाच नाश श्रीकृष्णाच्या यदुवंशाचाही होईल. श्रीकृष्णाला हा शाप दिल्यानंतर यदुवंशाचा आता नाश होणार हे त्यांना समजून आले. द्वारकेमध्ये यदुवंशी अत्यंत गर्विष्ठ बनले होते. त्यांच्यात अत्यंत अहंकार भरलेला होता. ऋषीमुनींची टिंगल करणे, सज्जन व्यक्तींना त्रास देणे असा प्रकार ते करायचे. त्यामधून एकदा दुर्वास ऋषींची टिंगल करण्यासाठी श्रीकृष्ण पुत्रांनी आपल्या एका भावाला स्त्रीचा वेश करून दुर्वास ऋषींकडे पाठवले व त्यांची टिंगल करण्याच्या उद्देशाने त्याने दुर्वास ऋषींना म्हटले की आपण गरोदर आहे आणि आपल्याला मुलगा होईल की मुलगी? तर दुर्वास ऋषींनी त्यांना शाप देत सांगितले की याच्या पोटी लोखंडी मुसळ होईल आणि त्याच मुसळाद्वारे यदुवंशाचा आपसात लढाई होऊन नाश होईल. या घटनेनंतर मुसळ निर्माण झाले आणि त्या मुसळाद्वारे आपल्या वंशाचा नाश होईल म्हणून त्या मुसळाचे बारीक तुकडे करून समुद्रात फेकून दिले.
द्वारकेत एका उत्सवात यदुवंशी मद्याच्या आहारी जाऊन एकमेकात भांडत होते आणि त्यांच्या हाती समुद्री गवत आले. त्या गवताच्या बुंध्याला मुसळाचे घटक होते आणि त्या गवतांच्या माऱ्यामुळे यदुवंशीचा आपसात नाश झाला. त्यानंतर श्रीकृष्णाने सांगितले की आता द्वारका नगरी समुद्राखाली जाईल. तेव्हा द्वारका नगरीमधील लोकांनी इंद्रप्रस्थकडे कूच केली. श्रीकृष्ण मात्र तिथे सोमनाथ येथील जंगलात राहिले. एका वृक्षाखाली ध्यान करताना शिकाऱ्याने हरिण समजून त्यांच्या पायाला बाण मारला व त्यात त्यांचा मृत्यू झाला. धार्मिक मान्यतेनुसार तो शिकारी हा पूर्वजन्मीचा बाली होता, ज्याला रामायणात प्रभू रामाने चोरून बाण मारून मृत्युमुखी पाडले होते. त्याचा बदला पूर्ण करण्यासाठी त्या शिकाऱ्याच्या बाणाद्वारे श्रीकृष्णाने आपला मृत्यू स्वतः ओढवून घेऊन अवतार कार्य समाप्त केले. अशा प्रकारे श्रीकृष्णाच्या यदुवंशाचा नाश झाला. पण अशीही मान्यता आहे की श्रीकृष्णाच्या ज्या सुना गरोदर होत्या त्यांच्यापासून पुन्हा यादव कुळ पुन्हा वाढले. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.